आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावणामधला शुक्रवार आणि विशेष म्हणजे आज दुर्गाष्टमीचा दिवस आहे. श्रावणातील आज दुर्गाष्टमी ही तिथी आहे, त्यामुळे आज सुपारीचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी येत असतील, कर्ज आहे किंवा पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, पतीची प्रगती होत नाही आहे, नोकरी, व्यवसाय, उद्योग यामधून आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, काही ना काहीतरी कारणाने आपल्या घराबाहेर पैसे जात आहेत किंवा कुठेतरी वायफळ खर्च होत आहेत, तर नक्कीच तुम्ही हा उपाय आज दुर्गाष्टमी दिवशी करायचा आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आणि बघा, हा उपाय आज श्रावणातला शुक्रवार आहे, दुर्गाष्टमी आहे, या दिवशी जर तुम्ही केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, अखंड वास करते आणि त्याचबरोबर त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. अडकलेली कामं जी आहेत, खूप दिवसांपासून अडकलेली आहेत, तर ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे नक्की तुम्ही सुपारीचा हा उपाय जो आहे तो आज दुर्गाष्टमीला करायचा आहे. जर तुम्हाला आज हा उपाय करणं शक्य नाही आहे तर हा सुपारीचा प्रभावी उपाय तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही पुढच्या शुक्रवारी करू शकता, पण नक्की न विसरता श्रावणामध्ये शुक्रवारी सुपारीचा हा उपाय करा. आणि आज दुर्गाष्टमीचा दिवस आहे, त्यामुळे लक्ष्मीसमोर आपल्याला हे एक फळ ठेवायचं आहे. तर ते फळ कोणतं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की तुम्ही आज या सेवा करा. खूप साधे सोपे उपाय आहेत, पण याचे शुभ लाभ आपल्याला नक्कीच खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतात. कारण बघा, दुर्गाष्टमीचा जो दिवस असतो तर तो दुर्गा देवीला समर्पित असतो आणि देवी तत्व जे आहे तर या दिवशी खूप प्रमाणामध्ये जागृत असतं. आणि मुख्य म्हणजे शुक्रवार आलेला आहे आणि दुर्गाष्टमीचा दिवस पण आहे, त्यामुळे आजचा दिवस वाया घालवू नका. आज नक्की विशेष करून महिलांनी या सेवा किंवा हे उपाय नक्की करा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते, त्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तर दोन्हीही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सुपारीचा पण उपाय सांगते आणि त्याचबरोबर कोणतं फळ तुम्हाला आज देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज शुक्रवार आहे, नित्य देवपूजा करायला विसरू नका. देवघरामध्ये दिवा लावा, तुळशीसमोर संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तुळशीला हळद कुंकू अर्पण करून घ्या. त्याचबरोबर घरामधलं वातावरण प्रसन्न राहील अशा प्रकारे सुवासिक धूप अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे आपल्याला देवीची. श्रावणातला शुक्रवार आहे, दुर्गाष्टमीचा दिवस आहे, त्यामुळे तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका किंवा हळद उंबरठ्यावर कोरड्या हळदीने स्वस्तिक काढायला विसरू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, त्यामुळे या गोष्टी करायला विसरू नका.
तुमच्या कुलदेवीला देखील आज तुम्ही तिची सेवा करायची आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीला गजरा किंवा फूल हे अर्पण करायचं आहे. तर बघा, कुलदेवीचं स्मरण करण्यासाठी किंवा तिची सेवा करण्यासाठी देखील दूर्गाष्टमी हा दिवस प्रभावी समजला जातो. त्यामुळे आज दूर्गाष्टमी दिवशी कुलदेवीचं स्मरण करा, तिला गजरा किंवा वेणी असते तर ती अर्पण करा, तांबूल अर्पण करा, म्हणजे जो पानाचा विडा असतो तर तो देखील तुम्ही आज दुर्गाष्टमीला जर कुलदेवीला अर्पण केला तर बघा आपल्या अनेक प्रकारच्या इच्छा कुलदेवीच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. तर या काही गोष्टी पण तुम्ही करू शकता. आता बघूया सुपारीचा उपाय कसा करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी चांगली घ्या, अगदी कीड लागलेली किंवा अगदी जुनी काहीतरी आधी पूजनासाठी वापरलेली अशी घेऊ नका. चांगली नवीन कोरी अशी आपल्याला सुपारी घ्यायची आहे. आता आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुम्हाला लावायचा आहे. प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला माता लक्ष्मी समोर ती सुपारी जी आहे तर एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीवर तुम्हाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोड्याशा अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि हातामध्ये चांगल्या सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना त्याची फुलं ही चांगली असावीत, किडलेल्या खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. एक एक लवंग घ्यायची आहे आणि त्या सुपारीवर आपल्याला अर्पण करायचे आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला एक एक करून त्या सोळा लवंगा सुपारीवर अर्पण करायच्या आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती चांगली होऊ देत, त्याचबरोबर माझ्या पतीची प्रगती होऊ देत, अशी तुम्हाला तिथे इच्छा व्यक्त करून दाखवायची आहे. हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर बघा एखादं फूल तुम्ही अर्पण करा त्या सुपारीला चालेल आणि धूपदीप दाखवायचा आहे आणि ती सुपारी तुम्हाला तिथेच आज ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही आज दिवसभरात कधीही करू शकता. रात्री बारा वाजायच्या आत तुम्ही हा उपाय कधीही केला तरी चालेल. ती सुपारी जी आहे ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे लक्ष्मी मातेसमोर आणि एक अर्धा तास एक तास तिथे ठेवून द्या ती, किंवा तुम्ही सकाळीच केलेला आहे उपाय दिवसभर ती ठेवा. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, ती जी सुपारी आणि ज्या सोळा लवंगा आहेत तर एखाद्या तुम्हाला लाल कापडामध्ये बांधून तुमच्या मुख्य दरवाजाच्या जवळ लावायचे आहे. मग तुम्ही आतल्या बाजूला हे लावायचं आहे, उजवीकडे लावा किंवा डावीकडे लावा, फक्त तुम्हाला अशा प्रकारे लाल कापडामध्ये या बांधायच्या आहेत सुपारी आणि लवंगा आणि ते तुम्हाला मुख्य दरवाजाच्या जवळ बांधायचे आहेत. दर शुक्रवारी गुरुवारी तुम्ही धूपदीप दाखवू शकता त्याला. तर अशा प्रकारे जेव्हा आपण मुख्य दरवाजाच्या जवळ अशा प्रकारे सुपारी आणि लवंग हे लाल कापडामध्ये बांधून लावतो तेव्हा बघा ज्या काही अडचणी आपल्या धनप्राप्तीमध्ये येत आहेत तर त्या सगळ्या दूर होतात. आपल्या पतीची, आपल्या मुलांची, आपल्या कुटुंबाची चांगल्या प्रकारे प्रगती होते. अडकलेली कामं देखील मार्गी लागतात, त्यामध्ये देखील आपल्याला चांगलं यश मिळू शकतं. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करा. तुम्हाला एखाद्या शुक्रवारी हे जे पोटले आहे तर ती काढायची आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, तीच सुपारी माता लक्ष्मी समोर ठेवायची एका वाटीत आणि लवंगा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तुम्ही लवंगा बदलू देखील शकता, दुसऱ्या सोळा लवंगा घेऊ शकता आणि या ज्या आहेत लवंगा तर त्या तुम्ही वापरायला पुन्हा घेऊ शकता तुमच्या घरामध्ये किंवा विसर्जित करू शकता किंवा त्या लवंगा ज्या आहेत त्या एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये त्या अर्पण करू शकता. तर नक्की तुम्ही हा उपाय करा, खूप सोपा उपाय आहे. आज दुर्गाष्टमीचा श्रावणातला शुक्रवारचा दिवस आहे, आज करण्याचा प्रयत्न करा. आज नाही जमलं तर श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघूया लक्ष्मीला कोणतं फळ आपल्याला आज देवघरामध्ये दाखवायचं आहे. तर बघा, आवळा आपल्याला लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. आवळ्यामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे बघा नक्कीच अशा प्रकारे हा आवळा जो आहे तो माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायचा आहे किंवा फोटो असेल तर तिथे ठेवा किंवा एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये आवळा तुम्ही अवश्य अर्पण करायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे दुर्गाष्टमी दिवशी शुक्रवारच्या दिवशी आवळा माता लक्ष्मीला अर्पण करतो तेव्हा भगवान विष्णूंचा देखील कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. त्यामुळे आज दुर्गाष्टमीला हे फळ नक्की तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर एखादी खीर तुम्ही नक्की करा, तांदळाची करा किंवा रव्याची करा आणि खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. अगदी थोडीशी खीर केली तरी चालेल, पण बघा खीर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि आज दुर्गाष्टमीचा शुभ दिवस आहे. श्रावणातला आज शुक्रवारचा दुर्गाष्टमीचा दिवस आहे, त्यामुळे नक्की तुम्ही खीर करा. कधीही तुम्ही दिवसभरात करा किंवा संध्याकाळी रात्री केली तरी चालेल आणि असा हा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे, माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला दाखवू शकता. बघा या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या गोष्टी जर आपण अशा शुभ तिथीं दिवशी केल्या तर याचे अनेक शुभ लाभ देखील आपल्याला नक्कीच मिळतात. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो, आपल्या कुटुंबाची, मुलाची, पतीची चांगली प्रगती होते. त्यामुळे नक्की आज या गोष्टी करा, उपाय करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.